शेतीच्या नव्या प्रवाहाच्या दिशेनं सुरू असलेल्या देशाच्या वाटचालीत सिक्कीम आघाडीवर आहे, अशा शब्दात सिक्कीमच्या योगदानाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली. सिक्कीम राज्याच्या 50व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले. गेल्या 50 वर्षात सिक्कीम निसर्गाबरोबरच प्रगतीचं मॉडेल देखील बनलंय. जैवविविधतेचा एक खूप मोठा बगीचा बनला आहे. 100% सेंद्रिय राज्य बनलंय, अशा शब्दात पंतप्रधानांनी सिक्कीमच्या प्रगतिशील वाटचालीचं महत्त्व अधोरेखित केलं. सिक्कीममध्ये शेतीच्या क्षेत्रात विविध प्रकारचे प्रयोग होत आहेत, तसंच सेंद्रिय शेतीमध्ये सिक्कीम महत्त्वाची कामगिरी करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सिक्कीमच्या 50व्या वर्धापन दिन सोहळ्यात खराब हवामानामुळे प्रत्यक्ष उपस्थित राहता न आल्याबद्दल पंतप्रधानांनी दिलगिरी व्यक्त केली. मात्र या पुढच्या काळात आपण नक्कीच सिक्कीमवासियांची प्रत्यक्ष भेट घेऊ, असं आश्वासनही पंतप्रधानांनी दिलं.
सिक्किम की ऑर्गेनिक बास्केट को और समृद्ध करने के लिए केंद्र सरकार ने एक और कदम उठाया है. यहां सोरेंग जिले में देश का पहला ऑर्गेनिक फिशरीज क्लस्टर बन रहा है. ये सिक्किम को देश और दुनिया में एक नई पहचान देगा. ऑर्गेनिक फार्मिंग के साथ साथ सिक्किम को ऑर्गेनिक फिशिंग के लिए भी जाना जाएगा. दुनिया में ऑर्गेनिक फिश और फिश प्रोडक्ट की बहुत बड़ी डिमांड है. इससे यहां के नौजवानों के लिए मछली पालन के क्षेत्र में नए मौके मिलेंगे. हमारा सपना है सिक्किम को कॉन्फ्रेंस टूरिज्म, वेलनेस टूरिज्म और कॉन्सर्ट टूरिज्म का भी हब बनाया जाए. सिक्किम समेत पूरा नॉर्थ ईस्ट नए भारत की विकास गाथा एक चमकता अध्याय बन रहा है.
सिक्कीम समवेत संपूर्ण ईशान्य भारत नव्या भारताच्या विकास गाथेमधील एक तेजस्वी अध्याय बनत आहे. सिक्कीम हे केवळ आता एक गिरीस्थानक न राहता जागतिक पर्यटन स्थळ बनलं पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आगामी काळात भारत क्रीडा महासत्ता बनेल आणि हे स्वप्न साकार करण्यामध्ये ईशान्य भारत आणि सिक्कीमच्या युवा शक्तीची खूप मोठी भूमिका आहे, अशी प्रशंसा देखील पंतप्रधानांनी केली. पंतप्रधान आजपासून सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या 4 राज्यांच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. सिक्कीममधल्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन ते करतील. या प्रकल्पांमध्ये नामची जिल्ह्यात 750 कोटी रुपयांहून अधिक खर्चासह 500 खाटांच्या नव्या रुग्णालयाची उभारणी, ग्यालशिंग जिल्ह्यातल्या पेलिंगमध्ये सांगचोईलिंग इथल्या प्रवासी रोपवेचं बांधकाम, गंगटोक जिल्ह्यातल्या सांगखोल इथल्या अटल अमृत उद्यानात भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याची उभारणी अशा अनेक कामांचा यामध्ये समावेश आहे. सिक्कीम राज्यस्थापनेच्या 50व्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत स्मृती नाणे, स्मरणिका नाणे आणि टपाल तिकीट यांचं देखील प्रकाशन करण्यात आलं. आज दुपारी पश्चिम बंगालमधल्या अलीपूरदर आणि कुचबिहार जिल्ह्यामध्ये सिटी नगर गॅस वितरण प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ त्यांच्या हस्ते होईल. सुमारे 1010 कोटी रुपयांहून अधिक खर्चानं उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाद्वारे राज्यातल्या 2.5 लाखांपेक्षा अधिक घरांना आणि 100पेक्षा जास्त व्यावसायिक आस्थापनांना पाईपद्वारे नैसर्गिक वायूचा पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. उद्या पंतप्रधान बिहारच्या करकट इथे 48,520 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करतील. आपल्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात उत्तर प्रदेशमध्ये कानपूर इथे पंतप्रधान 20,900 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी करतील. या सर्व ठिकाणी पंतप्रधानांच्या जाहीर सभासुद्धा होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या